तुळजाभवानीच्या नावानं चांग भलं.
चांगलं.
तर आज तुळजाभवानीचा अभिषेक होणार आहे आमच्यात आणि आमचे श्री विनायक सुभाष हांडे माझे पती परमेश्वर आईचा वारसदार तुळजाभवानीचा, आता तिला अभिषेक घालणार आहे. तुळजाभवानीला कुलस्वामिनी आहे आमची. आता हळदी कुंकू घाला. यो भटजी बसला वैष्णवी हांडे. हळदी कुंकू घाला. आई तुळजाभवानीच्या नावानं चांग भलं.
चांगलं.
अक्षता घाला, फूल घाला, अगरबत्ती ओवाळा, अगरबत्ती ओवाळा. आई कृपादृष्टी ठेव बाई, पोरगा अभिषेक घालाले तुझं, त्याचा वंशानुवंश वाढत जाऊन दे. कापूर माझ्या पोरगीचं पण तुझ्या नातीचं पण कल्याण कर, तिचा बी वंश वाढत जाऊन दे. आता हे घाला पहिला थंड पाणी, धार धरा. आई तुळजाभवानीच्या नावानं चांग भलं, चांग भलं.
चांगलं. आई तुझा नावानं चांगलं.
अभिषेक. आई तुळजाभवानीच्या नावानं चांग भलं, आई तुळजाभवानीच्या नावानं चांग भलं.
चांगलं. नावानं चांगलं.
हे पंचामृताचा अभिषेक आहे. वेगवेगळे आपण छोट्या मूर्त्याचा त्यामुळे वेगवेगळा अभिषेक करत नाही, 3 वेळाच.
आई तुझा नावानं चांगलं.
हां, गरम पाणी 3 वेळा, 3 वेळा घाला, पण मूर्ती जर स्वच्छ नाही झाली तर परत घाला.
आई तुझ्या नावानं चांगलं.
चांग भलं. आई तुळजाभवानीच्या नावानं चांग भलं.
आई तुझ्या नावानं चांगलं. आई तुझ्या नावानं चांगलं.
आई कुलस्वामिनी घरावर कृपादृष्टी ठेव, धनधान्यांची लयलूट या घरात होऊन दे, वंशानुवंश वाढत दोन्ही घरांचा जाऊन दे, मुलगीच्या घरचा पण आणि मुलग्याचा पण. ते ठेवा तसंच. आणि ही धार धरा.
आई तुझ्या नावानं चांगलं.
हे हळदी कुंकवाचं पाणी आहे.
आई तुझ्या नावानं चांगलं.
कुंकुमाचं हळद आणि कुंकवाचं पाणी काय वेगवेगळं केलेलं नाही आहे.
आई तुझ्या नावानं चांगलं.
चांग भलं, चांग भलं.
आई तुझ्या नावानं चांगलं.
सगळं सगळं पाणी, सगळं पाणी एकसारखी धार धरा.
आई तुझ्या नावानं चांगलं. आई तुझ्या नावानं चांगलं.
चांग भलं. आई तुळजाभवानीच्या नावानं चांग भलं.
तुझ्या नावानं चांगलं.
आई तुळजाभवानीच्या नावानं चांग भलं.
तुझ्या नावानं चांगलं.
आई तुळजाभवानीच्या नावानं चांग भलं.
तुझ्या नावानं चांगलं. आई तुझ्या नावानं चांगलं.
आई तुळजाभवानीच्या नावानं चांग भलं. आई तुळजाभवानीच्या नावानं चांग भलं.
तुझ्या नावानं चांगलं. आई तुझ्या नावानं चांगलं. आई तुझ्या नावानं चांगलं. आई तुझ्या नावानं चांगलं.
आता परत गरम पाणी घाला.
आई तुझ्या नावानं चांगलं.
चांग भलं,
आई तुझ्या नावानं चांगलं. आई तुझ्या नावानं चांगलं.
चांग भलं. मूर्ती उचलून घ्या हातात आणि त्याला पुसून घ्या स्वच्छ कोरडी करून. आता कुंकुमार्चन वगैरे करून तिला हळदी कुंकू वाहून सजवणार. तांदळाच्या राशीत अशी आई तुळजाभवानीला बसवलेली आहे. दरवर्षी मकर संक्रांतीला आम्ही म्हणजे भोगी दिवशी, मकर संक्रांती दिवशी ह्याला नेतोय नैवेद्य. भोगीच्या तिसऱ्या दिवशी नेतोय, म्हणजे मकर संक्रांत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी किंक्रांती दिवशी भाजी भाकरीचा भाकरी, बाजरीच्या भाकरी पुरणपोळीचा असं नैवेद्य. म्हणजे ह्या महिन्यात मी दाखवतोय आणि साडी वगैरे घेतोय, पण ते या वर्षीपासून प्रथा जरा वेगळा कल केला आहे मी. साडी मी घरातच देवीला आमच्या घरातल्या मूर्तीला नेसवणार आहे, म्हणजे ओटी भरणार आहे, सखा आहेत ना तिच्यासाठी. आणि हे ओशाचं दिसते तुम्हाला, ओशाचं मुंडुकली पुजल्यात, म्हणजे ठेवल्यात, उद्या पुजायचं, ओसा उद्या भरायचा.
आणि ती फळं ठेवलेली आहेत. आणि उद्या ओटीचा कार्यक्रम होणार तुळजाभवानीचा संक्रांतीनिमित्त. ते का केलं आहे तर धावपळ होते आमची खूप, जायला मिळत नाही. आणि एवढं नैवेद्य करून पण ते देवीला नैवेद्य काय व्यवस्थित दाखवला जात नाही, दाखवतात भटजी पण असं हे करतात. त्यामुळं म्हटलं आपल्या घरातच नैवेद्य देवीला दाखवूया. दक्षिणा त्यांना दक्षिणेशीच मतलब असते मंदिरांमध्ये, दक्षिणा ठेवायची देवीला. आणि घरातच नैवेद्य, साडी चोळी घरातच द्यायचं, कारण की आपण किती पण भारीतली साडी घेतली तर ती देवळाच्या बाहेर 100 रुपयालाच विकली जात्या. म्हणून घरातच आता ह्या वर्षीपासून प्रथा 2026पासून प्रथा पडलेली आहे. ह्याच्यात संक्रांतीच्या काळात आई तुझ्या काळामध्ये आई तुळजाभवानीची अभिषेक करून, म्हणजे तसं वरच्यावर आई तुळजाभवानीचा अभिषेक होत असतोय दसऱ्यात वगैरे, पण विशेष नवीन वर्षाच्या सुरुवातीला अभिषेक एकदा सुरुवात करून ओटी वगैरे घरातच घरात साडी नेसा, म्हणजे ती साडी मला नेसता येत्या, म्हणून तो उपक्रम ह्या वर्षीपासून मी केलेला आहे. म्हणजे किती पण भारी साडी घेतली तर ती देवळाच्या बाहेर 100 रुपयाला माझी जाणार नाही, तिचा मान राखला जाणार. आईच्या आशीर्वादाने ती साडी मीच नेसणार आणि भविष्यात माझी पोरगी नेसल, माझी सून नेसल. आई तुळजाभवानीच्या नावाने चांग बोलला तर थोड्या वेळाचाच नैवेद्य पण भरणार आहे. तो बघा कसा तुळजाभवानीचा नैवेद्य महत्त्वाचा असतोय. 5 भाकरीचा, छोट्या भाकरी दामट्या असतात तिला, 5 भाकरी आहेत या दामट्या, सॉरी भाकरी म्हणते ना दामट्या, 1 2 3 4 आणि 5 हे आमच्या कुलाचाराप्रमाणे आहे. हे भाताची मुदी, इंद्रायणीचा भात वाटला तुझं कुलाचाराप्रमाणे इंद्रायणी तांदळाचा खमखमीत भात केलेला आहे. वरण केलेलं नाही मी आज, आंबील भात असतो आमच्यात, किंवा आंबी दही घातले जरासं एक सेकंद. आंबील, मेथीची भाजी, ही मिक्स भाजी आहे. याचा व्हिडिओ करायचा चुकून राहून गेलाय. तर या भाजीमध्ये मिक्स भाजीमध्ये काय घातलंय, ओला हरभऱ्याचे दाणे असतात, ओला हरभरा तुम्हाला दाखवतो नंतर नंतर काय आता व्हिडिओ दुसरा दिसेल तुम्हाला. ओला हरभरा, वरणा, गाजर, शेंगदाणे, वांग, मसाला आणि हिरवे वाटाणे असं ते पंचखाद्य काय जास्त झाले ते काय म्हणतात शाखा भाजी आहे ती. तर हे गाजराचे काप, जरा गाजरं जाड जाड ढोली ढोली मिळालीत, त्यामुळे हे गाजराचे काप, वडी घालायची त्याला अजून, कांद्याची पात कंपल्सरी आहे. हा तुळजाभवानीचा आमच्या कुलाचाराप्रमाणे हा नैवेद्य आम्हाला भटजींनी सांगितला, असा भरा तुम्ही नैवेद्य. साडी चोळी उद्या पुरणपोळीचा नैवेद्य असणार. हे कांद्याची पात, वडी राहिल्या, थापडवडी, थापडवडी भाकरीवर काय ठेवायचं नाही म्हटलेले, त्यामुळे भाकरीवर काय ठेवणार नाही. वडी अशा साईडला ताटाला लावतो. ओके, ताटाला ही लावलेली आहे वडी. आता हे शेंगदाण्याचे लाडू आहेत, भोगीचं स्पेशल. आम्ही शेंगदाण्याच्या पोळ्या काय करत नाही. आता देवीचा नैवेद्य आहे म्हटल्यावर भाकरीवर तिळगुळ आणि फुटाणे, कोणत्याही नैवेद्यामध्ये फुटाणे, लक्ष्मीचा नैवेद्य असलं फुटाण्याचा मान असतोय आणि तिळगुळ आहे भोगीची भाकरी आहे म्हणून. तर अशा प्रकारे हा देवीचा तुळजाभवानीचा नैवेद्य झालेला आहे, अप्रतिम असा.
तो नैवेद्य तेवढा दाखवून आता आमचे साहेब घेणार. हे पहिल्यांदाच असं कुलाचार करायला लागल्यात घरात, पहिल्यांदाच आहेत ते.
चार चार चार.
आई तुळजाभवानीच्या नावाने चांग भलं. पोरगी कामाला जायला लागल्यापासून बाबांना विश्रांती घ्यायची ठरवल्या.
विश्रांती कसली
आता सुंदर असं आमचं आजचं झालेलं आहे. उद्या संक्रांतीचं पण नैवेद्य वगैरे खूप छान असणार आहे. आज पहिला नैवेद्याचा मान आई तुळजाभवानीला. उद्या नैवेद्य, ओटी, ओवसा सगळं उद्या व्यवस्थित चालीरीतीप्रमाणे करा, जसं मला माहिती आहे तसं. त्यात ॲडिशनल करतच जातोय आणि मी माझा कामाचा व्याप वाढवतच जातोय. इकडे घ्या, इकडे घ्या. महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सदा सर्वदा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडा, उपेक्षू नको गुणवंता नंता रघुनायका मागणे हेच आता. जय जय रघुवीर समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या ज्या सई मंजाई माझे त्या त्या सई निजरूप तुझे मी ठेविते मस्तक त्या ठिकाणी तेथे लक्ष्मी तुझे पाय दोन्ही. या रक्तामुज वासनी विलक्षणी चंडाक्षु तेजस्विनी, या रक्ता रजबरारे श्री श्री मल्लोजाई, या रत्नांकर मतना प्रगटिता विष्णू स्वया गेही सामा पातु मनोरमा भगवती लक्ष्मीच्या पद्मावती. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म उदरवर्ण नोहे जाणी जे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. पत्रभाजन पलाक्षणं भोजन पितृदेवार्चनं दानेन अपि संगीता. ओम शांती शांती शांती. आई जे काय केले ते सगळं मान्य करून घे. काय चुकलं माकलं असेल तर माफ कर, आमच्या चुका पदरात पाडून घे. तुझी कृपादृष्टी या घरावर नेहमी राहून दे.